नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, म्हणजे आता एवढ्यातच भावांनो बहिणींनो कसं आहे, राजूभाऊ आपला योगिताला दवाखान्यात घेऊन गेला. जरा थोडं म्हणजे काय लय टेन्शनची बाजू नाही भावांनो बहिणींनो. पायात कुठंतरी मला वाटतं काहीतरी म्हणजे जरा दुखायला लागलाय पाय तिचा. आता आपल्या गावात कसं आहे, इथं काही मेडिकल नाही आणि नाही काही. आपल्या गावात मेडिकल नाही आहे इथं.
जी सांगितली का सरा.
तर आपल्याला जरी दवाखान्यात जर जायचं म्हणलं तर शेजारच्या गावात दवाखान्यात जावं लागतं किंवा मेडिकलमध्ये शेजारच्या गावात जावं लागतं. त्याशिवाय आपल्याला काय म्हणजे आपल्या गावात इथं काही चान्स नाही. दुखण्या बाण्याला आपल्याला किरकोळ म्हणजे कसं थंडी, ताप, किरकोळ दुखणं किंवा जुलाब हे असे किरकोळ दुखणं जे आहे ना, यालाच फक्त आपल्या गावात किराणा दुकानामध्ये गोळ्या औषधं मिळतात. याच्या व्यतिरिक्त जर जास्त जर सिरियस जर थोडं जर दुखणं असलं तर आपल्याला शेजारच्या गावात जावं लागतं दवाखान्यात. किंवा याच्यापेक्षा जर जास्त दुखणं असलं, जसं दाजीचं तुम्ही बघितलं ॲक्सिडेंट झाला, तसं दाजीला डायरेक्ट तालुक्याला जावं लागलं. तसं कसं आहे बाबा ना, पण आता फार टाईम झाला आहे, थोडासा टाईम झालेला आहे. लवकरच जायला पाहिजे होतं त्यांनी दवाखान्यात, पण गेले जाऊन त्याला कसं आहे. पण आज मी दवाखान्यात गेलो होतो भावांनो, मी दुपारी तुम्हाला व्हिडिओ बी टाकला होता. दवाखान्यात जाऊन मी परत पट्टी करून आलेलो आहे. ठीक आहे, पहिली अशी डायरेक्ट पट्टी होती, पण आता फक्त एवढ्या पुरतं त्यांनी पट्टी मारलेली आहे. आणि काय आता हो का, तोंडाला सगळं टोटल लागलेलं आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. दोन तीन टाक होटाला पडलेले आहेत. अख्खं ही जी नाक आहे ना, अख्खं सोललेलं आहे. हे बघा, ही सगळं सोललेलं आहे. आणि काय झालेलं आहे, आपला चेहरा मातीत असा घुसल्यामुळं अख्खं हे फुटलेलं आहे, बोवई राहिलेलीच नाही, अख्खा खड्डा पडलेला आहे, अख्खं ही सगळं टोटल फुटलेलं आहे. 22 टाकं पडलेले आहेत, 22 टाकं एवढ्यात पडलेलं आहेत आणि इथं तीन टाकं पडलेले आहेत. म्हणजे काय ही काय दुखणं म्हणजे बारीक दुखणं आहे का? माणसाला साधा काटा टोचला किंवा थोडं माणूस जर खाली पडला तर माणूस 4 दिवस उठत नाही. तसं दाजीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. दाजीने स्वतः ज्यावेळेस आपला ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्या ठिकाणी, तो तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. किती काय झालं, गाडीचं किती नुकसान झालेलं आहे हे अजून काही मी तुम्हाला दाखवलं नाही, समक्ष तुम्हाला दाखवलं नाही. पण आता मला एका ताईने एका दादानी कमेंट केलेली आहे की दाजी काय आहे, तुम्हाला तुमचा ॲक्सिडेंट झाला, नेमकं तुम्हाला गाडी धडकून गेली, मग त्या गाडीचा तुम्ही काय सोक्ष मोक्ष काय लावला का नाही का, काय केलंय का नाही काय? बरोबर आहे, बरोबर आहे. ती बी प्रश्न म्हणजे विचारला म्हणजे बरोबर आहे, त्याचं उत्तर बी दिलं पाहिजे. मग त्याला त्यांनी तर मला सांगितलंय की तुम्ही एक व्हिडिओ बनवून टाका, त्याचं काय भानगड केली नेमकं, कसं काय झालं, काय नेमकं काय नाही. तर बरोबर आहे, तुम्हाला आता संध्याकाळचा मी तुम्हाला व्हिडिओ बनवतोय. आणि काय झालं, अख्खं तोंड जी अख्ख्या तोंडाला रक्त होतं लाल भडंग, ती रक्त कसं आहे अख्ख्या तोंडावर सगळं असं तरी भरपूर असं रक्त निघालेलं आहे. सगळ्या गोळ्या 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 सगळ्या तोंडाला चिकटलेल्या आहेत, काळं तोंड दिसतंय, त्याच्यामुळे दिसतंय सगळं. ही जी दिसतंय ना सगळं, ही सगळं रक्त आहे. जे रक्त आळून बसलेलं आहे ना, काळं पडलंय ना खपल्या, ही सगळं खपलंय, खपलं धरलेले आहेत, ही सगळं खपल्या धरलेले आहेत, ही लागलेलं आहे सगळं दाजीला. हो का, ही जी दिसतंय ना सगळं लागलेलं आहे दाजीला. अहो कसला बी माणूस असू द्या, एवढा गाय गाय जर ॲक्सिडेंट झाला तर नक्कीच महिनाभर तर ते उठू शकत नाही. तसं दाजीची गमत झाली आहे. पण कसं आहे भावानं बहिणं, दाजी आज काय म्हणतात चांगल्या विघ्नातून वाचून आज तुमच्या समोर बोलतोय. आणि एक आपल्या घरची म्हणजे तुमच्या पूनमताईची पोरींची काय दुर्दशा झाली होती ही कसं आहे आता मी शब्द तुम्हाला सांगू शकत नाही, कारण जर एखाद्या जर वेळ आली ते वेळ वेळ ज्या वेळेची वेळ चालू असती त्यावेळेस त्या माणसाला काय करावं आणि काय नाही करावा समजत नाही. ज्यावेळेस मी दवाखान्यात होतो त्यावेळेस पोरी बायको रडत होत्या कितीतरी, पण आज त्यांच्यासाठी दाजीला किती तकलीफ होती हे तुम्हाला मी सांगू शकत नाही भावानं बहिणींनो. आज ह्याची किती दाजीला तकलीफ होती ना मी तुम्हाला शब्द सांगू शकत नाही. पण दाजी आज तुमच्या समोर म्हणजे बोलतोय मी, फडाफडा खडाखडा बोलतोय मी, असं तुम्हाला दाखवून देतोय की आज दाजीला कुठली तकलीफ नाही. माझ्या लेकरांना मी दाखवून देतो की आज दाजीला कुठली तकलीफ नाही. आज मी माझ्या बायकोला दाखवून देतो की मला आज कुठली तकलीफ नाही, जेणेकरून आपली लेकरं बाळ आणि बायको खुश दिसले पाहिजे की बाबा आपल्या लेकरांना वाटलं पाहिजे की आपला पप्पा व्यवस्थित आहे, आपल्या बायकोला वाटलं पाहिजे की आपला नवरा व्यवस्थित आहे. आज दाजीसाठी तुम्ही बघताय योगिता मेवणी आपली, परत मेवना राजू, पिंकी, सासूबाई, आबीदादा, आता आविदादा सासूबाई तर आपल्या इकडे तिथे येऊन गेले, तुम्हाला माहितीच आहे भावांनो बहिणींनो. पण आता ते तिकडे गेले, पण भरपूर काळजी. अहो सगळ्यांना काळजी, मित्रांना, मंडळांना, आपल्या भावा बहिणींना दाजीची काळजी. हा, आज जसा दाजी घरी आलाय तशी माणसं बंद नाहीत. सारखी कोणी ना कोणी, कोण ना कोणी, सारखं कोण ना कोणी दाजीला भेटायला काय येतात. ही काय खोटं आहे का सगळं? हे चेहरा एवढा बिघडला, काळा भंगार पडलेला आहे, एवढं टाकं पडलेला, 22 टाकं पडलेलं आहे, इथं 3 पडल्यात, 22 3 25 झालं. एवढं टाकं पडलेलं, ही काय खोटं नाटं आहे का तुमच्या समोर? ही पट्टी लावली म्हणजे काय खोटं नाटं आहे का तुम्हाला? ते दिवशी मी पडल्या पडल्या व्हिडिओ काढला, ती काय खोटं नाटं आहे का? हां, पण कसं असतं भावांनो बहिणींनो, मी एक दाजी असा माणूस आहे की आपण खुश राहण्याचा प्रयत्न करतो की आपलं दुःख कोणाला दाखवायचं नाही. एक आपल्या आपल्या जीवनात कसं दुःख दाखवून नाही द्यायचं भावांनो, म्हणजे आनंदित राहण्याचा प्रयत्न करायचा. एक आपल्या जीवनात किती दुःख आहे काय आहे, ही दाखवीत नाही दाजी कधी. पण त्याच्यात काय होतं की जी लोक जी आहेत ना त्याचा गैरफायदा घेतात आणि कमेंट काय बी करतात, असा विषय. तर काय आहे बाबा, बहिणींनी मला भरपूर अशी साथ दिली दाजीला की दाजी तुम्ही बोलत नका जाऊ जास्त, बरोबर आहे तुमचं, बोलल्याने काय होतं जास्त माणसाला आता ही एवढं लागलंय फिगलंय, हे सगळ्या गोष्टी झाल्यात. मी आनंदात राहण्याचा प्रयत्न करतो, खुशीत राहण्याचा प्रयत्न करतो. एक माझ्या फॅमिलीला कसं आहे, आपण जी आपलं आता दाजीला मस्त कळतंय सगळ्या गोष्टी की बाबा एवढं आपलं दुखतंय खुपतंय सगळ्या गोष्टी, आपल्याला आराम केला पाहिजे ना, आपण जो हातून उठलं नाही पाहिजे. हे सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत. भाऊ बहीण मला सगळ्या एवढ्या सगळ्या गोष्टी समजून सांगतात, आपण त्या सगळ्या गोष्टी रोल पाळायला पाहिजे. बरोबर आहे भावांनो बहिणींनो, सगळ्या गोष्टी कसं आहे हो का. ही बघा तुम्ही आज एवढा चाकदा आहे म्हणजे काय आहे? का असा मोकार आहे का, चिकटिवलं आहे का काय इथं, काय असं दिसतंय का तुम्हाला काय चिकटिवलेलं? ही नाक सगळं काळं पडलं, ह्याला काय चिकटिवलंय का? ही जी ही दिसतंय तुम्हाला, ही असं टाकं पडलेलं टाकं, ही काय चिकटिवलेलं आहे का? ही काय आख एवढं आख, ही काय चिकटिवलेलं आहे का? अजिबात नाही. दवाखान्यात किती दिवस ॲडमिट होतो? 4 दिवस ॲडमिट होतो, 4 दिवस भावांनो बहिणींनो. पण तुम्हाला माहिती आहे दाजीचा स्वभाव कसा आहे, पहिल्यापासून कष्टाळू, कष्ट दाजी कसल्या गोष्टीत मागं सरलेलं नाही. तर भावांनो बहिणींनो कसं आहे, आता तुम्हाला मी काय जास्त तुम्हाला काय आहे माहिती आहे का, बळच बसतो खाली मी आता. आता मला प्रश्न विचारलेला आहे काय तो, की त्याचं मी उत्तर द्यायला पाहिजे ना. मला प्रश्नाचं उत्तर म्हणजे मला विचारलेलं आहे काय की दाजी तुम्ही त्या गाडीचा सोक्ष मोक्ष लावला का नाही, काय केलंय का नाही? बरोबर आहे तुमचं, पटलं मला, ते प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे मी. तर कसं आहे भावांनो बहिणींनो, ज्यावेळेस दाजीचा ॲक्सिडेंट झाला तुम्हाला मी व्हिडिओ बनवून बी टाकलेला बी आणि तुम्ही ते व्हिडिओ बघितलेला बी. भरपूर असं मला त्या ठिकाणी लागलेलं आहे. आणि माझ्या जागेवर जर दुसरा माणूस कुणी जरी असताना तर उठून लगेच व्हिडिओ बनवला बी नसता आणि दवाखान्यात गेला बी नसता, हाय त्या जागेवर बेशुद्ध पडला असता. खरं परिस्थिती सांगतो हा.
डायरेक्ट बेशुद्ध पडला असता, उठला बी नसता. पण मी आज दाजी पहिल्यापासून गावंढळ म्हणजे कसं आहे, असं म्हणजे कष्टाळू माणूस आहे, कष्ट. त्याच्या अंगात रग राहते, जीव राहतो अंगात. ते रगाच्या जीवाव आणि ह्याच्या जीवाव, रगाच्या जीवाव, कष्टाच्या जीवाव मी आज मला ताकद गावली. भोलेनाथाचा आशीर्वाद, बायकोचं कुंकू बळकट आणि तुमचे आशीर्वाद, ह्याच्यामुळं दाजी आज ताटकून उठला त्या ठिकाणी. ताटकून उठला म्हणजे मला जोराने उठवलं. आज मी हिडूला दवाखान्यात गेलो, ॲडमिट झालो. घरचे बोलून मी दवाखान्यात ॲडमिट झालो. एवढी ताकद दिली मला आज सगळ्याच्या आशीर्वादाने. तर कसं आहे भावांनो बहिणींनो, माहिती आहे का, गाडीचा असा प्रॉब्लेम झाला की ज्यावेळेस मी आपल्या बाजार घेऊन, सगळा बाजार मी घेऊन येत होतो, पावसा पाण्याचा दिवस, पाऊस होता, पाऊस झिम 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 पाऊस चालला होता. एका असा मी हात लावला होता की तोंडाला वसाड लागत होतं. ह्या साईडने, वरला कडल्या साईडने असं वसाड लागत होतं डोळ्याला. पाऊस चालला होता असा जोरा जोरात, म्हणून आपला असा हात लावलेला होता. इकडे साईडने असा चौफोला होता, चौफोला. तिकडून गाडी आली, स्विफ्ट गाडी बघितली मी चांगली. हरणा मारत होतो त्याला, हरणा मारत होतो. माझी गाडी दमनी होती, मी गाडी खाली घेतली. पण ते पुढचा स्विफ्टवाला माणूस, मी म्हणतो पेलेला एक तर असावा, नाहीतर आम्हाला त्यांनी बघितलेलं नसावा. समोरून आम्ही हरणा मारला तर त्याचं आमच्याकडे लक्षच नाही. सरळ त्याची गाडी आमच्या अंगावर, आम्हाला उडवून डायरेक्ट आम्ही खाली गाडीच्या. आता आम्ही पडलो, आम्ही उडून डायरेक्ट पडलो, आमचं तोंड फिन फुटलं, आमचं तोंड खुपासलं मातीत, चिखलात, गाळात. काही 1-2 मिनिटातच तो तिथून निघून गेला दडपून. एक क्षणभर सकट थांबला नाही त्या ठिकाणी. बाकीची भरपूर माणसं होती, एसटीला जाणारे, म्हणजे इकडं तिकडं प्रवासाला जाणारे, त्या ठिकाणी थांबणारे भरपूर लोक वरडले, "पकडा पकडा याला, धरा धरा, ह्या माणसाने ह्या माणसाला उडवलंय, ह्या चार चाकी गाड्यावाल्याने ह्या माणसाला उडवलंय, म्हणून धरा धरा, पकडा पकडा." पळून गेलं ती स्विफ्ट गाडीवालं. ज्यावेळेस मी सरकारी दवाखान्यात गेलो, ॲडमिट झालो त्या ठिकाणी, त्यावेळेस मला विचारलं कसं झालं, तर म्हणलं मला स्विफ्ट गाडीने धडकिवलंय आणि गाडी थांबली नाही, निघून गेली. मला विचारलं त्याचा नंबर फिंबर, काय सांगता येणार आहे बाबा नंबर फिंबर? हा, काहीच नाही. नंबर फिंबर गाडीचा काय सांगता येणार आहे तेव्हा? आपण गाडीच्या खाली पडलो उडून, हा, आणि पडल्यानंतर गाडी निघून गेली, काय आपल्याला नंबर सांगता येणार आहे?
आता माणसं सगळी गाई गडबडीत पळा पळा दारा दारा, त्या गाई गडबडीत गाडी बुंगसरी निघून गेली. कोण नंबर बघितला आणि कोणी नंबर बघितला आणि कोणी गाडी बघितली आणि कोणी नाही बघितली, असंच झालं ना त्या ठिकाणी. हां, बरं कसं आहे आता भावांनो बहिणींनो, कोणाचं नाव घ्यायचं? आपल्याला तर गाडी दडकून गेली, आपल्या तो चेहऱ्याचं तर वाटोळं झालं, नुकसान बी झालं गाडीचं बी दाजीच्या. आज दाजीच्या गाडीला 20,000 रुपये खर्च आहे. आज दाजीला दवाखान्यात एवढा मरणाचा खर्च झाला. हां, जाऊ द्या. कसं आहे भावांनो बहिणींनो माहिती आहे का, आपण या गोष्टीचा विचार नाही करायचा. आता त्यो होता माणूस, तो त्याच्या पेण्याच्या नादात होता का कसा होता, हा, ते डायरेक्ट दडकून आपल्याला निघून गेला दाजीला. हा, बरं त्यो काय आता पळाला म्हणजे काय गावासाठी पळाला का त्यो दाजीला? नाही ना राव भावांनो बहिणी. हा, पण चला जाऊ द्या, झालं ह्या गोष्टी. आता दाजीनीच काय आहे माहिती का भावांनो बहिणी, ही सगळं बायकोनी व्यवस्थित सगळं पार पाडलं भावांनो बहिणींनो. हे दिसतोय दाजीचा चेहरा तुम्हाला काळा भांगार तुमच्या पुढं. किंवा आज कधी ना कधी मी म्हणतो 4-8 दिवसांनी म्हणा, महिन्याने म्हणा, 2 महिने म्हणा, क्लिअर झालेला दिसेल. खरं सांगायची परिस्थिती. बरं चला जाऊ द्या बाबा बहिणींनो, काय जर बोललो असलो, चुकलं असलं तर मला माफ करा.